थोडं बोलते ना दिसत.
आता दिसलं?
थोडं बोलते घे ना, थोडं बोलते घे.
<laughs> हां.
बस.
बस.
हा.
दिसलं आता?
हं.
खरं?
हिरं घे थोडं.
बोल, नमस्कार.
नमस्कार.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आमचा ब्लॉग
आमचा ब्लॉग पूर्ण बघा.
पूर्ण बघा. तू आज स्कूलला नाही गेला?
ना.
का नाही गेला?
सर्दी खोकला.
सर्दी खोकला होता म्हणून नाही गेला. ओके.
दादा, थोडं शूटिंग केलं. काय मम्मा? काय आहे?
मी माझ्या मैत्रिणींना तिच्या गावावरून, त्यांच्या त्याला सिंदूरदान बोलतात, ते सिंदूरदान घेऊन आली ती माझ्यासाठी. इथं हृदयची तब्येत ठीक नाही आहे बघा, तो मला सोडतच नव्हता. आणि आज दत्त जयंती पण आहे. दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. म्हणून म्हटलं लवकर उठलं, आवरलं बिवरलं, म्हटलं पाठीमागच्या गुरुवारी संध्याकाळीच पूजा मांडली होती, म्हणलं ह्या गुरुवारी जरा लवकर पूजा मांडून, आज दत्त जयंती पण होती म्हणून देवपूजा केली, पूजा मांडली. लगेचच इथं आपल्या बाल्कनीत बघा फुलं होती जरा गुलाबाची, म्हटलं देवबाप्पाला ती पण फुलं घ्यावी होती, विकत तर आणलीच होती पण घरची ती वेगळीच असतात, म्हणून इथं फुलं घेऊन आली बघा. आणि आपली पूजा मांडून घेतली गुरुवारची. आणि आज हृदयची जरा तब्येत खराब असल्यामुळे ते काय मला लवकर सोडतच नव्हता, चिडचिड करत होता, घेऊन बस म्हणत होता, त्यामुळे काही मला ते दाखवता आलं नाही. बघा हृदय पण इथं पण सोबतच आहे आणि खोकतोय थोडासा तो. देवबाप्पाची पूजा झाली का बघा देवबाप्पाला तो काय म्हणतोय. काय बोलणार देवबाप्पाला?
जय बाप्पा, आशीर्वाद ठेवा, मला शक्ती द्या.
उठून हात जोडून.
मला शक्ती द्या, मला बुद्धी द्या, ही माझी स्वप्न आणि मी मम्मा पप्पा स्वप्न सुरू केली.
इथं बघू शकता मी रात्री शाबू भिजत घालायला विसरले होते, म्हणून म्हटलं आता बटाट्याची खिचडी करून घ्यावी. आणि हृदयला पण बटाट्याची खिचडी आवडते, पण थोडी कमी तिखट असलेली, म्हणून मी मिरची थोडी अशी वाटून नाही टाकत, कट करून टाकते. मग आपल्याला जरा तिखट आवडतं म्हणून अशा उभ्या मिरच्या पहिल्यांदा कापून तळून घेते, म्हणजे कसं आपल्याला खिचडीसोबत खाता येईल म्हणून.
मी इथं मिरची ते चिरतच होते तोपर्यंत माझ्या फ्रेंड आल्या हळदी कुंकू ते लावायला. त्यांचा फोन आला, त्यांना म्हणलं या मी पुस्तक वाचते, तुम्ही पण या. मग त्यांना मी तुम्हाला पुस्तकाची कहाणी पण सांगते पुस्तकातली. ते कसं UPचे असल्यामुळं ते तिकडच्या त्यांना एवढं काय माहीत नाही. मग त्यांना कसं झालं, त्यांचा मुलगा शाळेत गेला त्यामुळे यायला वेळ लागला. त्यामुळे ते आल्यावर इथं बघा हृदयला जरा बरं वाटतं की त्याचा मित्र आला आहे खेळायला. मग त्या येऊन थोड्या गप्पा मारून चहा पाणी झालं, त्या निघून गेल्या. मग हा थोडा इरिटेड होत होता. मग म्हणलं बटाटा खाणार का, तर नाही दुसरं काय तर ते. मग त्याला लगेच मी उपीट केलं, उपीट चारून त्याला मी झोपवला. म्हणलं बटाट्याची खिचडी पण बनवून घ्यावी आणि आपण पण थोडीशी खाऊन घ्यावी, म्हणून ते बटाट्याची खिचडीच बनवत होते बघा. त्यातलं शेंगदाणे नव्हते भाजले म्हणून पहिला शेंगदाणे भाजून घेतले आणि मग इथं तेल टाकून मिरच्या ते भाजून घेते. मिरच्या टाकून पहिल्या मिरच्या भाजून घेतले. नंतर मग मी विसरलीच व्हिडिओ बनवायचा, म्हणजे मला माहीतच नव्हतं की व्हिडिओ बनवायचा. मग नंतर ते बारीक चिरलेल्या मिरच्या टाकल्या. त्यानंतर मी पाण्यातनं काढलेला बटाटा टाकला. बटाटा थोडासा एक 5 मिनटं झाकून ठेवायचा, म्हणजे तो कसा एकदम सॉफ्ट होतो आणि हळूहळू शिजत येतो. मग अजून एकदा मी झाकून ठेवला, कारण की तो अजून शिजला नव्हता. आता बघू शकता इथं बटाटा शिजलेला आहे बघा. नंतर इथं आपलं चवीनुसार मीठ टाकून शेंगदाण्याचा कूट टाकायचा. झालं आपलं बटाट्याची खिचडी तयार. साधी सिंपल एकदम आणि लगेच होणारी, जर शाबू नसेल भिजत घातलेला तर. Thank you for watching. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.